मित्रांनो, तुम्ही जर तुमच्या देवघरामध्ये कलश भरलेला असेल, जो कुलदेवतेचा कलश असतो तो भरलेला असेल, कायमस्वरूपीचा हा कलश असेल, तर कधी ना कधी प्रत्येक घरावर अशी वेळ येते की कलशातील नारळाला तडा जातो किंवा त्या नारळाला कोंब फुटतो. मग अशा वेळेस बरेचसे प्रश्न मनात निर्माण होतात, शंका येतात, मग भीती निर्माण होते, काय करावं, असं का झालं, असे अनेको प्रश्न निर्माण होत असतात. तर याबद्दल आपण जाणून घेऊया की जर आपल्या घरात कोणताही कलश असेल, कुलदेवीचा कलश असेल, कायमस्वरूपीचा कलश असेल किंवा कोणती पूजा आपण केलेली असेल सत्यनारायणाची किंवा गुरुवारची किंवा वैभवलक्ष्मीची, महालक्ष्मीची, कोणतीही, तेव्हा आपण कलश भरतो, तर तो कलश असेल, कोणताही कलश असेल, त्या कलशाला जर तडा गेला, म्हणजे नारळाला तडा गेला किंवा त्या कलशातील नारळाला कोंब फुटला, तर मग काय करावं? तर मित्रांनो, जर तुमच्या घरात कलश असेल आणि त्या कलशातील नारळाला तुम्हाला वाटलं की तडा गेलेला आहे, हा नारळ ऑटोमॅटिक स्वतःहून आपोआप फुटलेला आहे, तर मग अशा वेळेस आपण न घाबरता, न भीता, कोणतेही प्रश्न मनात न येऊ देता आपण सगळ्यात आधी नैवेद्य तयार करायचा. कोणताही भाजी पोळी काही नैवेद्य करायचा आणि तो नैवेद्य देवघरात दाखवायचा, अगरबत्ती दिवा लावायचा आणि देवांना, कुलदेवीला, म्हणजे तो कलश ज्याच्यासाठी भरला असेल आपण सत्यनारायणाला किंवा कुलदेवीला, तर त्या देवांचे देवीचे स्मरण करून काही चुकभूल झाली असेल तर माफ करा अशी प्रार्थना करायची आहे आणि तो नारळ तिथून काढायचा आहे. तो नारळ काढायचा आणि त्या जागी नवीन दुसरा नारळ आणून ठेवायचा आहे. कलश त्याच्याने भरायचा आणि जो जुना नारळ ज्याला तडा गेला होता तो नारळ वाहत्या पाण्यात विसर्जन करायचा. बस, बाकी काही करायचं नाही. याने काही होत नाही. तुम्ही फक्त तो नारळ विसर्जन करा, दुसरा नारळ ठेवा, पण नैवेद्य दाखवून प्रार्थना करून तो नारळ आपण हात लावायचा म्हणजे काढायचा आहे. तर तडा गेला तर कोणतेही प्रश्न मनात येऊ देऊ नका. सोप्या सरळ पद्धतीने तो नारळ बदलून टाकायचा. आता दुसरं, नारळाला जर कोंब फुटला तर काय करायचं? तर तेव्हाही हेच करायचं, नारळ घ्यायचा आणि त्याला विसर्जन नाही करायचं. तो नारळ आपण जमिनीत गाडायचा आहे, जेणेकरून नारळाचे झाड आपल्या घरातच येईल, घराच्या बाहेर येईल. तर तुम्ही ते करू शकतात किंवा मग तुम्हाला ते झाड न नको असेल तर मग तुम्ही ते वाहत्या पाण्यात विसर्जन करू शकतात. पण सहसा करून बरेचसे लोक जर कोंब फुटला तर त्या नारळाला एखाद्या कुंडीत टाकतात किंवा जमिनीत टाकतात आणि त्याच्या जागी दुसरा नारळ आणून ठेवतात. तर कोणतीही शंका प्रश्न मनात येऊ देऊ नका. साध्या सरळ पद्धतीने नारळाचे विसर्जन करायचे, नवीन नारळ आणून ठेवायचा. श्री स्वामी समर्थ.